स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी पावडेवाडी हा गट प्रदीर्घ प्रतीक्षेनंतर सर्वसाधारणसाठी सुटला आहे. नांदेड जिल्ह्यातील वाडी गटात राजकीय पुढाऱ्यांची तशी कमी नाही, पण या गावचे नाव असलेला वाडी गट आरक्षित झाल्याने त्यांची राजकीय पंचायत होत होती. परंतु हा गट सर्वसाधारणसाठी सुटला असल्याने पावडे बंधू कामाला लागले आहेत. इतकेच नव्हे तर बहुतांश पक्षाच्या उमेदवारीवर पावडे बंधूंनी दावा केला आहे. पावडेवाडी गटात पावडे बंधूंमध्ये मतांची वेगवेगळी विभागणी झाल्यास कदम यांच्यासाठी ते फायद्याचे ठरू शकते. पण वाडी गटात पावडे बंधूंचा प्रभाव असल्याने कदम हे या ठिकाणी पाय रोवू शकतील का, हा प्रश्न आता उपस्थित होत आहे. त्यातही इच्छुक उमेदवारांमध्ये दोन कदम असल्याने त्यांच्यातही मतांची विभागणी होऊ शकते. त्यामुळे वाडीचा सामना मात्र रंगतदार होणार आहे. प्रमुख पाच पक्षाकडून पावडे आणि एका पक्षाकडून कदम अशी उमेदवारीची विभागणी झाल्यास वाडी येथील सामना अटीतटीचा होऊ शकतो. पावडेवाडी येथील सध्याचे वातावरण पाहून तुम्हाला काय वाटतं? या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये पावडेवाडी गटामध्ये कोण विजयी होणार? आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि पाहत रहा Rajmudra News Live.